बारामती तालुक्यातील रामनगर वाणेवाडीतील गोसावी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या देवभोईरे येथील श्रावण महिन्याची पायीवारी काढण्यात येत आहे. यामध्ये लहान थोर महिला व पुरुषांचा समावेश होता. या पायीवारीला युवा नेते दिग्विजय जगताप, सतीश जगताप, कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तमदादा जगताप, दिलीप साळुंके अशा अनेक लोकांनी मदत केली आहे. या कार्यक्रमाच्या वेळी युवा नेते प्रवीणदादा भोसले व मित्र परिवाराकडून महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मानवाधिकार फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्य सचिव किशोर शेळके, जिल्हा प्रमुख रमेश कदम, संजय भोसले, जयसिंग बामणे, शिवाजी खोमणे, विजय भोसले सर, संजय चव्हाण, शिवाजी पवार, उत्तम घाडगे, संतोष शिंदे, येवले गुरुजी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी, Maharashtra 11 news, Someshwar Nagar.
एका लाईनीत घ्या, लाईनीत डबल डबल कोणी घेऊ नका. लाईन करा, लाईन करा. आणि ज्यांना साड्या घेतल्या त्यांना मागं लाईनीत उभा राहा. भोसले यांच्या स्मरणार्थ महिलांना साडी वाटप करण्याचा या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. तरी ज्या महिलांना आता पहिला महिला कोण दिलेले आहेत? आशा रामदास परखंदे, सारिका दिलीप जाधव, ताई यशवंत शिंदे, उषा बाळासाहेब परखंदे, बेबी किसन गाडगे, शोभा सुरेश चव्हाण, कलाबाई शिवाजी बामणे, मीना मुबट चव्हाण आणि बाडेबाई यशवंत गाडगे यांना या महिलांना साडी या ठिकाणी. जे बाया देवभोईला चालत जातात त्याच महिलांना या ठिकाणी मिळेल.